सैनिक जे सोलापूरचे आहेत, त्या हुतात्म्यांचा उल्लेख करताना एका हुतात्म्याचं नाव, रुमाल हुसेनचं नाव आपल्याकडनं राहून गेलं. काय कारण होतं? अं, काय सांगा त्या सगळ्या?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी आपल्या सगळ्यांना अ, सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे. त्यामुळं अ, आपण मला वाटतंय अ, याचा अ, खूप मोठा विषय अ, होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. अ, या संदर्भात अ, मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे. अ, या जिल्ह्याच्या अनुषंगाने मी जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली. पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्या हुतात्म्यांसाठी अ, मी अ, अ, हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे, संवेदना त्यांच्याप्रती अ, व्यक्त केलेल्या आहे.
भाऊ, मुख्यमंत्री रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. नेमके काय सोलापुरात कार्यक्रम होणार आहेत, काय सांगा?
नाही, सोलापुरात अ, माननीय अ, विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातनं अ, जो हाऊसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हाऊसिंग प्रकल्पाच्या अ, घर प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत. त्याच्याविषयी काही वेगळे खूप कार्यक्रम नाही आहेत. तिथून पुढे ते कोल्हापूरचा अ, हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी अ, तेच कोल्हापूरला जाणार.
तो Raj Thackeray असं म्हणतायत की मुंबईमध्ये फक्त दोनच सेनांची ताकद आहे, तिसरा कुठला पक्ष जो आहे तो तिथे प्रभावी ठरणार नाही.
तर महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा निर्माण झालेला आहे. उंदरवाडीचे
कुठं कुठं?
शिवसेना ठाकरे गट आणि Raj Thackeray मनसे असं Raj Thackeray म्हणतात मुंबईमध्ये. पण दुसरा कुठला?
आता मी याच्यावर अधिकचं बोलावं असं मला वाटत नाही, पण अख्ख्या महाराष्ट्राने अ, जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे. त्यामुळं याच्यापेक्षा मी काय सांगायचं आवश्यकता नाही. अपक्ष पण आमदार निवडून येतात, पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. त्याच्यावरून आपण अ, कोणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे.
दुसरीकडे इम्तियाज जलील असं म्हणतात की त्यांनी अ, देवेंद्र फडणवीसांना आव्हान आ- आ- आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही मटन बिर्याणी मटन बिर्याणी खाण्यासाठी यावं आज संभाजीनगरमध्ये. खरं तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अनेक महापालिकांमध्ये मटणावरती मटन विक्रीवरती बंदी आणण्यात आलेली आहे.
विक्री मटण.
त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे.
मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आत्ताचा नाही, कुणालाही कंपल्शन त्या अनुषंगानं नाही आणि हा निर्णयच मुळात काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे. त्या काँग्रेसवाल्यांना आपण विचारलं तर बरं होईल. आणि इम्तियाज जलीलना म्हणा, अ, त्या मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आपण अ, तो सोनिया गांधीला विचारला पाहिजे, आपण राहुल गांधीला विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब अ- अशा निमंत्रणाचा स्वीकार करत नाहीत.
अ, दुसरं उद्धव ठाकरे असं म्हणतायत की अ, सरन्यायाधीशांना त्यांनी विनंती केलेली आहे की लोकशाही जी आहे ते तिकडे अ, तडफडते, शेवटच्या घटका मोजते, तर तिकडे लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कसं उत्तर
उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत. ते अ, न्यायव्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात, न्यायव्यवस्थेलाही अ, वरही बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी व्यक्त केला असावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.